वर्दीतला चोर बेनकाब, बसस्थानकावरील चोरीतील पीएसआयच्या टोळीला 2 दिवसांची पोलीस कोठडी. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. जळगावच्या चोपडा बसस्थानकावर एका शेतकऱ्याची 25,000 रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या चार जणांच्या टोळीला एलसीबीच्या पथकानं अटक केली. या चोरट्यांमध्ये चक्क एक पोलीस अधिकारी सहभागी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अटक करण्यात आलेल्यांपैकी प्रल्हाद पिरोजी मांटे हा जालना जिल्ह्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ग्रेड पीएसआय म्हणून कार्यरत असल्याचं निष्पन्न झालं आहे. या जोडीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस तपासानुसार बस स्थानकावर ड्युटी करत असताना प्रवाशांच्या सुरक्षेतील त्रुटी लक्षात घेऊन प्रल्हाद मांटे यानं चोरीचे डावपेच तयार केले. त्यानंतर काही चोरांना हाताशी धरून राज्यातील विविध बसस्थानकांवर गेल्या काही वर्षापासून हा चोरी करत असल्याचा संशय पोलिसांना आहे. जळगाव एलसीबी व चोपडा शहर पोलिसांनी अटक केलेल्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. चोरीसाठी वापरलेली चारचाकी गाडीही जप्त करण्यात आली. आरोपींमध्ये एका सराईत गुन्हेगाराचा समावेश आहे. प्रल्हाद मांटे आणि त्याच्या टोळीनं किती ठिकाणी चोऱ्या केल्यात याचा तपास पोलिसांसाठी मोठं आव्हान ठरत आहे. दरम्यान सर्व आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि पुढील तपास चोपडा शहर पोलीस करतात. एका वर्दीतील व्यक्तीचा अशा गुन्ह्यात सहभाग उघडकीस आल्यानं जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे कुंपणच जर शेत खात असेल तर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली.
जालन्याचं मला तेवढं माहीत नाही, पण तरीसुद्धा शासनाचा प्रतिनिधी म्हणून असं कारवाई कोणी करत असेल, पोलीस डिपार्टमेंटच कुंपणच शेत खात असेल तर कारवाई झाली पाहिजे.
जळगावला पकडला गेलाय.
JALGAON LCBना एक गोपनीय माहिती प्राप्त झाले होते. चोपडा बसस्टँडमध्ये एक पिक पॉकेटिंग करणारे टोली सक्रिय झालेले आणि ती पिक पॉकेटिंग करत आहेत असे गोपनीय माहिती प्राप्त झाल्यावर LCB टीमनी बसस्टँडमधून 4 आरोपींना ताब्यात घेतलं होते रेड हँडेड आणि त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांना चौकशी केल्यावर म्हणजे एका माणसं ग्रेड PSI Jalna जिल्ह्याचं निघालेलं आहे आणि त्याचं नाव होतं प्रल्हाद मालटे. आणि त्यांना सखोल चौकशी केल्यानंतर ही माहिती प्राप्त झाली की 3 महिन्यापूर्वी हा जालनामध्ये या टोली म्हणजे पिकपॉकेटिंग करणाऱ्या टोली अटक करण्यात आलेलं होता. त्या टोलीचं लॉकअप गार्ड म्हणून ह्यांना नियुक्ती करण्यात आलं होतं. तेव्हा ह्यांचा संपर्क झाला आणि तेव्हापासून 4-5 ठिकाणी म्हणजे ह्याच्यासोबतच हा पण चोरीमध्ये सक्रिय झालेला आहे असं माहिती प्राप्त झालेलं आहे. आणि त्यांना कालच्या दिवशी कोर्टामध्ये प्रोड्यूस केलेलं आहे आणि 2 दिवस पोलीस कस्टडी भेटलेलं आहे. अजून इतर ठिकाणी कुठं त्यांनी चोरी केलेली आहे या विषयावर आपला तपास चालू आहे.
लोकनायक न्यूज.